तर नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज दिवसभरातलं कामाचे काय काय केलं म्हणता मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो. तर आपण हे आपलं बैलगाडा घेऊन गेलो होतो. बैलगाडा घेऊन गेल्यानंतर शेतात गेलो होतो. शेतातून ही बाजरी भरून आणली बैलगाड्यामध्ये. ए एक आहे, एक गाडा भरून होती. तिकडे एक पड मागं आहे ते एक, दोन आणि इकडे हे तीन. तर अशा पद्धतीने आपण ब बाजरी आहे मित्रांनो. तर बाजरी आपण खुडून खुडत आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण बाजरी आहे. तर ही बाजरी आपण अशा पद्धतीने बाजरी आहे आपली. तर पावसाळ्यात पेरलेली होती, तर आपण त्याला आता आपल्या दुसऱ्या शेतातून आणलं आणि इकडे शेत आहे आपण दुसरं, तिथं तिथून आणून आणून आपण इथं त्याला खुडत आहे मित्रांनो. पाहू शकता, खुडून ते सरमट एका साईड कर्म करबडा आहे, ते बाजरी ते एका साईडला ठेवलेलं आहे आणि जे खुडून हे खुडून एका साईडला ठेवले आहे, त्याच्या वेगळं कटर करावं लागेल आणि याचे वेगळे पैसे द्यावे लागते आपल्याला काढायला मित्रांनो. अशा पद्धतीने आपले पहिले पूर्वीच्या काळात आपण बैलच्या सहाय्याने काढत होते, मग आता काय एवढं काढत नाही. आता किरकोळ काढतो आपण, वाटणा किंवा हरभरा हे किरकोळ आपण काढून घेतो. हे बाजरी असं गहू असू द्या, आपण लाईक इलेक्ट्रॉनिक मशीनने द्वारे आयतं त्यांना खोडून मशीनमध्ये टाकून देतो मित्रांनो आणि आयतं त्यांना पैसे देतो आपण. ना त्याच्यासाठी आपण थोडंसं पैसे आपले वाचले पाहिजे, यासाठी आपण थोडं थोडं वाटाणा असं हरभरा ते आपण आपल्या बैलच्या साहेब पद्धत पद्धत जुन्या पद्धतीने पाच पण ते आपण काढून घेतो मित्रांनो, जेणेकरून आपले थोडेफार पैसे वाचले पाहिजे. सगळे त्यांना देऊन बसतो तर आपल्याला काय राहील, अशा पद्धतीने आपण आपलं काम करत आहोत मित्रांनो. तर ट्रॅक्टरने आपण वाहून घेतले असती, पण ट्रॅक्टरवाला पैसे देण्यापेक्षा आपलं बस छोटीशी बैलगाडी आहे त्यासाठी म्हणजे मित्रांनो, त्यासाठी आपण आपल्या छोटीशी बैलगाडीमध्ये आपण वाहून नेत नेतलं. दिवसभरात आपण तीन ट्रिपा मारल्या तर आपलं काम झालं आहे, म्हणजे वाहून मोकळं झालो आपण. तीन गाड्या थोडं थोडं भरून आणलं, जेणेकरून आपल्या बैलांना पण त्रास होणार नाही, आपल्याला त्रास होणार नाही. याच पद्धतीने आपण पूर्णपणे आपलं काम बाजरी वाहून मोकळं केलं मित्रांनो. अशा पद्धतीने आपण दिवसभराचं काम केलं मित्रांनो. व्हिडिओ आवडला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान किसान मित्रांनो.